न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
मॉडर्न प्राथमिक विद्यामंदिरचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. मॉडर्न प्राथमिक विद्यामंदिर निगडीचे वार्षिक स्नेहसंमेलन गुरुवार दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी 10 ते 2 या वेळेत प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह, चिंचवड येथे संपन्न झाले. प्रमुख पाहुणे निवृत्त पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य माननीय श्री विजयसिंह जाधव उपस्थित होते. तसेच सा रे ग म प लिटल चॅम्प्स फेम कुमारी अनया देसाई हिने आपल्या गायनाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. अध्यक्षस्थानी श्री मानसिंग साळुंके होते. कार्यक्रमाची सुरुवात ईशस्तवन व स्वागतगीताने झाली. मुख्याध्यापक पांडुरंग मराडे यांनी शाळेत राबविण्यात येणाऱ्या शैक्षणिक उपक्रमाची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुजाता कुलकर्णी यांनी केले. पाहुण्यांचा परिचय किरण वारके यांनी केला. शाळा अंतर्गत व आंतरशालेय विविध सांस्कृतिक व क्रीडा स्पर्धांमध्ये बक्षिसे मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. सांस्कृतिक कार्यक्रमात गणेश वंदना, देवीचा जागर, दाक्षिणात्य संस्कृतीवर आधारित नृत्य, नारी सन्मान, कारगिल विजय दिवस, शिवाजी महाराजांच्या जीवनावरील प्रसंग, नाट्यछटा, तबला वादन, भरतनाट्यम इत्यादी कार्यक्रमाचा पालकांनी व विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद लुटला. कैलास माळी सरांनी कोरिओग्राफ केलेल्या कारगिल विजय दिवस व वैशाली ढाकणे यांनी किरण वारके यांनी कोरिओग्राफ केलेल्या शिवाजी महाराजांच्या जीवनावरील नृत्य या दोन्हीही नृत्याचा प्रथम क्रमांक आला. मान्यवरांनी शाळेमार्फत राबविण्यात येणाऱ्या क्रीडा, शैक्षणिक व सांस्कृतिक उपक्रमाचे कौतुक केले. व्हिजिटर प्रमोद शिंदे, राजीव कुटे, नगरसेविका सुलभाताई उबाळे, ज्योत्सना महाजन, नामदेव मेहर, विद्यार्थी प्रतिनिधी चिरंजीव वेदांश राऊत इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्याध्यक्ष गजानन एकबुटे व कार्यवाह श्यामकांत देशमुख यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. वैशाली ढाकणे यांनी आलेल्या सर्व अतिथींचे आभार मानले. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.